चल लवकर लवकर. लय पाणी चालू झालं आता. अया खोपडीत. <laughs> खोपडीत चाला खोपडीत. आलो खोपडीत. लय पाणी चालू आहे. ते 6 तास आहेत, ते 6 तासही काही निंदू देत नाही पा पाणी.
अरे बापरे, ओ बाई, मोबाईल बंद करा.
आबाय गरजायला लागला.
आय ते पसारा आणा इकडे.
बसलो आता खोपडीत, पाणी बंद होईल.
बोंड्या चार बोंड्या बापू वागू राहिले हो किल्ला होती बाई.
वागवाच लागतात बाई. गेलं पाणी. हाय हाय का काही काम आहे पाण्याचं आता? नुसतं पाणी तरच देऊ राहिलं. तासावर निंदायला गेलं की पाणी चालू झालं चालू होते, खोपडीत आलं की पाणी बंद होते. काय करावं या पाण्याचं बी आता? कोणचे वारे सुटले काय माहीत आता. हे सगळं आणलं वाटतं यांना आता इकडे.
मीच सांगितलं मी लटी सा.
हटून काही पुढे जात नाही आपण आज. पाणी चालू आहे तर काय तेवढे सात उठकही निंदणं होतात की नाही काय माहीत. पवा लागते खोपडीत बसून बसून राहा लागते. शेतकरी भावांनो, हे बघा पाणी वाढलं आता. आता फवारा राहते, निंदन राहते वाटते.
उठा, अशा पलंग झटकू द्या बरं उचा. उठा.
पलंग काय झटकते रुपा
बाबा, कुत्र्याची सरी केस आहे त्याची ना आपल्याला जर खरूच झाला कोणी धागा नाही
म्हणतीन वावरातले कामं राहिले नाही. खरंच तुमची कंट्रोल करा तुम्हीच. <laughs> खास खुजली. हे बंधून पसारा आणला सकाळ सगळा तिकडला मेरीहून. पाणी चालू आहे तर भाकरवली होईन. अंधार कुठं पडला सारा. बारीक बारीक पाणी चालू आहे मस्त. सदन शेतकऱ्याला पाणी येऊ का काही येऊ, खोपडीत काही बसत नाही. पराठीलेच पाहू राहिले सदन शेतकरी.
नोटा येतात ना बाई, बम खिशी भरतात ना.
हवा पाणी भिजल्या.
बंद करा ना हवा.
झाला का चहा टाकून? घरी असलं की कधी बी चहा करून पिणं. तर वावरात काय आहे? आपण वावरात एक आणू ना हो.
तर लाईना जाऊन.
आणा लागीन वावरात एक गंज आणि चूल मांडा लागीन मस्त. पाऊस पाणी आला की चहा करायला. पण आपली
या माणसानं पॅक कर लागत होते नाही काय धक्कीन दिलं करून.
एवढी काही पॅक नाही खोपडी, पण तरी चहा पाणी होते.
आणू आपण थैली.
कुठे? रस्त्यावरचं वावर आहे, लोकच नेतील आपली थैली.
नाही, नाही. खुरपी किती दिवसाची आहे ते आपण निंदन, तुम्ही निंदायला गेले लोकांच्या शेतात आपण वाटीच येत नाही तीन खुरपे.
हो.
खोपडीत नाहीत वाटते तरी खुरपे, पाच खुरपे आहेत ना आपल्या घरी, दोन घरी आहेत, तीन अटी आहेत. काय खुरपे?
असं आहे मग बंधू हो.
माणूस बापरे. <laughs> हा.
पराठी झाली चांगली, पेर पाहिजे. कितीला येतात 9-10 तारखेला.
हे कोणाचं कुत्रं आलं? आपण म्हणून खोपडीत येऊन नाही राहिलं. ये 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 अंदर ये. तूच काय बाहेर राहतो बाबा रे.
हळा.
भावांनो, एवढं पाणी आलं पा, अर्ध्या वावरातून पाणी चाललं. सगळी पराठी वाहून पहिले नेली, पण आता पण चालली. अर्ध्या वावरातून पाणी चाललं आमच्या. नाल्यासारखं, नदीसारखं वाहते पाणी आमच्या वावरातून. एवढं पाणी झालं आज. बापानं पेरलं कर्ज काढून, निसर्गानं नेलं सगळं वाहून.